ठाणे महानगरपालिकेच्या महिला आणि पुरुष कबड्डी संघाची लक्षणीय कामगिरी ठाणे महानगरपालिकेच्या महिला आणि पुरुष कबड्डी संघाने नुकत्याच झालेल्या दोन राष्ट्रीय स्पर्धांमध्ये लक्षणीय कामगिरी केली आहे या दोन्ही संघाचे ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी सोमवारी कौतुक केलं या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपायुक्त मिनल पालांडे उपस्थित होते बँगलोर कबड्डी स्पर्धेत महिला संघ विजयी झाला तर पुरुष संघाला तिसरा क्रमांक मिळाला तर अकोला येथील हनुमान क्रीडा मंडळाच्या स्पर्धेतही महापालिकांच्या संघाने विजयी वाटचाल कायम ठेवली तर पुरुषांच्या संघाला दुसरे स्थान मिळाले ठाणे महानगरपालिकेचा पुरुषांचा आणि महिलांचा संघ अकोला जिल्हा केळली येथे अखिल भारतीय ये राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी झालेला तिथे टोटल तिथे टोटल तीस संघ होते मुलांचे पंधरा आणि मुलींचे पंधरा मुलांमध्ये खूप हरियाणा भोपाळ असे चांगले मातब्बर संघ होते मुलींमध्ये देखील दिल्ली तिथले स्थानिक नागपूरची टीम देखील मातब्बर होती परंतु अनेकशे दोन्ही संघ पुरुष व महिला यांनी खूप दर्जेदार खेळ करून त्याच्यावरती मात केलेली आहे मुलींनी अंतिम विजेतेपद पटकावलं आहे आणि मुलं सेकंड प्लेसला त्यांनी समाधान मानावं लागलं पण ते समाधान जरी असेल तरी मला वाटतं आम्हीच विजयी झाले कारण आमचे जे ठाणे महानगरपालिकेचे जे खेळाडू आहेत ते चार जणांना इंजुरी झाल्यामुळे आमचं मला वाटतं की आम्हाला पराभव पत्करावं हो लागलं आहे पण या पराभवाची नक्कीच फेट आम्ही चंद्रपूरला नेक्स्ट मंथमध्ये ज्या मॅचेस होणार आहेत त्याच्यात परत करणार आणि नक्कीच ठाणे महानगरपालिका पुरुष व महिला संघ तर चांगली कामगिरी करेल अशी मी आशा वाटतो